बार्शी तहसील कार्यालयाची टॅक्स चोरी माहिती अधिकारात उघड झाली आहे. तर माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्याने तहसीलची अनागोंदी चव्हाट्यावर आली आहे. सर्वसामान्य नागरिकांनी टॅक्स न भरल्यास अथवा वापर परवाना, बांधकाम परवाना न घेतल्यास लगेच नगर परिषद कारवाईसाठी धावून येते, हे सर्वांना माहीत आहे. मात्र बार्शी तहसील कार्यालयाने नवीन इमारत बांधकामासाठी कोणतीच परवानगी घेतली नसल्याचं माहिती अधिकारात उघड झालंय. असं असताना देखील नवीन इमारतीमध्ये हे कार्यालय सध्या सुरू आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते दीनानाथ काटकर यांच्या पाठपुराव्यामुळे साडेतीन पट घरपट्टी नगरपालिकेला सध्या वाढीव मिळाली आहे. बार्शी तहसील कार्यालयाने नवीन इमारतीचं बांधकाम करताना कोणतीच परवानगी घेतली नाही, ना बांधकाम परवाना ना वापर परवाना घेतला. कार्यालयाचे बांधकाम पूर्ण केले आणि सध्या या इमारतीचा वापर देखील सुरू आहे. सर्वसामान्यांवर कारवाईसाठी धावून जाणाऱ्या नगरपालिकेला या प्रकाराकडे बघायला वेळ नाही. माहिती अधिकार कार्यकर्ते दीनानाथ काटकर यांनी माहिती अधिकारात माहिती मिळवली. यामध्ये घरपट्टी वापर चटई क्षेत्रापेक्षा कमी असल्याचं निदर्शनास आलंय. मागील वर्षी एकोणावीस हजार इतकी घरपट्टी नगर परिषदेने भरली आहे. मात्र वास्तवात मोजमाप केले असता आता वापर चटई क्षेत्रानुसार घरपट्टी ही एकाहत्तर हजार इतकी होत आहे. त्यामुळे बार्शी नगर परिषद आणि बार्शी तहसील कार्यालयाची मिलीभगत उघड झाली आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते दीनानाथ काटकर यांच्यामुळे साडेतीन पट इतक्या टॅक्सची चोरी उघड झाली आहे. आता जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले मिळून कर चोरी करणाऱ्यांवर काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, नागरिकांनी जर घरपट्टी भरली नाही तर ताबडतोब सील करायचा प्रयत्न करते. अशाच एका विषयामध्ये आम्ही प्रयत्न केला की सरकारी कार्यालयांच्या बाबतीमध्ये नगरपालिका काय करते, तर बार्शी नगरपालिकेमध्ये नेमकं काय चालतं हे पाहण्यासाठी आम्ही बार्शी तहसील ऑफिसचं सर्व सरकारी कार्यालयाचं घरपट्टी मागितली होती जानेवारी महिन्यामध्ये. त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की जे घरपट्टी आहे ती घरपट्टी आणि प्रत्यक्ष कार्यालयाचा वापर ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यानंतर आम्ही एप्रिल महिन्यामध्ये तक्रारी दिल्या, त्यावेळेस न नवीन जे तहसील कार्यालय झाले त्याचा कोणताही परवाना किंवा वापर परवाना किंवा ते बांधकामाचा नकाशा प्लॅन हे कोणतंही कसलंही कागदपत्र नगरपालिकेत उपलब्ध नाही असं नगरपालिकेने आपल्याला लिहून दिलं. त्यानंतर नगरपालिकेने त्यांना मागितलं, नगर नगरपालिकेने तहसीलला मागितलं, परंतु तहसीलने अजूनही काही दिलं नाही. मी तक्रार दिली, त्या तक्रारीवर त्यांनी प्रत्यक्ष तिथं गेले तहसीलच्या कार्यालयात आणि मोजमाप केलं आणि त्यानुसार आता एकाहत्तर हजार रुपयाची सतरा अठराची घरपट्टी त्यांना दिली आणि गेल्या वर्षी हीच घरपट्टी एकोणीस हजार रुपये फक्त होती. म्हणजे आपल्या एका तक्रारीमुळे साडेतीन पट नगरपालिकेचा फायदा झाला. परंतु नगरपालिकेचे कर्मचारी आणि तहसील ऑफिस हे सगळे मिळून संगनमतानं सगळे सरकारी कार्यालयामध्ये अशीच व्यवस्था चालते. सरकारी कार्यालयाच्या घरपट्ट्या ह्या अतिशय कमी जाणीवपूर्वक ठेवतात आणि जनतेच्या मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं जातं. हा पैसा सरकारचा जरी असला तरी सरकारनं भरला पाहिजे हेही सरकारनं लक्षात घ्यावं, यासाठी हे सगळं मी केलेलं होतं.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, सोलापूर.